उद्योग आणि व्यवसाय वाढीसाठी दुर्वा महिला उद्योग समूह कराड तालुक्यातील नागरिकांसाठी घेऊन येत आहे एक सुवर्ण संधी. दुर्वा महिला उद्योग समूहाने गौरी गणपती सण येण्यापूर्वीच काळाचे आणि वेळेचे गरज लक्षात घेऊन उत्सवापूर्वीच गणेशोत्सव फेस्टिवलचे आयोजन केलंय. त्यामध्ये सर्वांसाठी खुल्या स्पर्धा, सांस्कृतिक आणि मनोरंजनाचे कार्यक्रम, महिलांना उद्योगाचे मोफत प्रशिक्षण सर्टिफिकेट सहित, तसेच मुख्य म्हणजे गौरी गणपती सजावट स्टॉल्स, सौंदर्य प्रसाधने, गृहोपयोगी वस्तू, ज्वेलरी, कपडे, इलेक्ट्रिकल वस्तू, फोर व्हीलर, इलेक्ट्रिकल बाईक, खाऊगल्ली अशा आपणा सर्वांना आवडत्या गोष्टींचे स्टॉल्स भरवून श्रावणी गणेशोत्सव फेस्टिवलचे आयोजन केलंय. अभिजित जाधव आणि आमू जाधव यांच्या सादरीकरणात रणवाद्यांचा जागर यावेळी होणार आहे. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा, सखी मंगळागौर, मराठमोळी लावणी, हिंदी मराठी संगीत रजनी यांसारख्या रंगतदार कार्यक्रमाची रेलचेल आयोजित करण्यात आली आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान दुर्वा महिला उद्योग समूह संस्थापिका अध्यक्ष वनिता मोरे यांच्या वतीने करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा केवळ एक फेस्टिवल नाही, तर आपल्या संस्कृतीचा, एकत्र येण्याचा आणि सर्जनशीलतेचा एक उत्सव आहे. तर मग वाट कसली बघताय? उद्योग आणि व्यवसाय वाढीसाठी स्टॉल बुकिंगसाठी आजच संपर्क करा. दुर्वा महिला उद्योग समूह, आगाशिवनगर. संपर्क क्रमांक सत्तर अडतीस नव्वद चौसष्ट चव्वेचाळीस.